सुप्रभात. निशिदिनी. सज्जन श्रोते हो, सुख ते सांत दुःख अनंत, म्हणजे सुख अत्यंत मर्यादित आहे आणि दुःख अनंत म्हणजे अमर्यादित आहे. संस्कृत सुभाषित आहे योगवासिष्ठातील आध्यात्मिक संस्कृत सुभाषित क्रमांक 19. अनंतानिह दुःखानि सुखम तृणदवोपमम नातः सुखेषु वध्नीयात दृष्टीं दुःखानुबंधिषु. म्हणजे सुख क्वचित तृणसमराही परी दुःख ते अनंत, विषय सुख क्षणकाल टिके परी अंती ये दुःखची पदरात. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. त्याचाच निर्देश वरील वचनात आहे. एक तर जीवनात सर्वत्र कमतरता, तुटपुंजेपणा, उणीवा मोठ्या प्रमाणात दिसतात. त्यामुळे स्वाभाविकच जीवन सर्व मानवांना दुःख भरलेपणे सतत व्याकुळ करत असते. त्यात थोडे बहुत सुखदायी अपवादात्मक काही प्रसंग येतातही, नाही असे नाही. मात्र ते सुद्धा वैरान वाळवंटात अपवादात्मक आढळणाऱ्या झऱ्यासारखे व त्याच्या शेजारी दिसणाऱ्या तितक्याच नाजूक कोवळ्या तृणांकुरांसारखेच असतात. तसेच विषय सुखांचेही आहे. क्षणकाल मोहवश झालेला माणूस विषय सुखांच्या अधीन होतो आणि तेथून पुढे त्याच्या जीवनात दीर्घकाल दुःखांची न संपणारी मालिकाच सुरू होते. रामायण असो, महाभारत असो, त्याचाही पाया, त्याचाही एकूण आशय हेच दाखवतो की ही महायुद्धे घडण्यामागे विषय सुख, कामवासना यांचाच मोठा वाटा आहे. संता संपत्ती यांचा अतिरेकी लोभ व षड्विकारातील परदारा परस्त्री विषयक अतिरेकी हव्यास हाच या महायुद्धांचा पाया आहे. म्हणूनच आधीच अल्पस्वल्प असणारे सुख आणि मानवाला अतिव्याकुळ करणारे अपरंपार दुःख यामध्ये विषय सुखाला जीव अतिरेकीपणे लाचावला तर अधिकच अंतहीन दुःखाला त्याला सामोरे जावे लागते. एवंच विषय सुखाधीनता टाळणे सर्वांसाठीच अत्यावश्यक ठरते. खरे तर संयम व सबुरी या मार्गाने जाणाऱ्या विवेकी माणसाला जीवनातील दुःख आपल्या आदर्श वागण्याने थोड्याफार प्रमाणात का होईना नियंत्रित करता येते. हाच या वचनातून घेण्याजोगा बोध होय. येथे मेघवृष्टीमधील ध्यान चिंतनात सदा नित्य तू असावे या पद्यातील पहिली दोन कडवी उद्धृत करणे उचित ठरावे. त्याचं ध्रुपद असं आहे आणि ते ध्रुपदच ह्या काव्याचं शीर्षक आहे. ध्यान चिंतनात सदा नित्य तू असावे, आत्मशोधनात सदा नित्य तू रमावे.
ते ती दोन कडवी नीट ऐका. ध्यान चिंतनात सदा नित्य तू असावे, आत्मशोधनात सदा नित्य तू रमावे, जैसा तो भृंग दंग मधुसेवनी कमल बंद, तैसा तू कामधुंद जीवनी नसावे. ध्यान चिंतनात सदा नित्य तू असावे, इंद्रियाधीन फसुनी आधी व्याधी सापडुनी, मोह शोकी फिरत फिरत नष्ट न तू वावे. ध्यान चिंतनात सदा नित्य तू असावे. तर इथे प्रथम माणसाला असा उपदेश आहे किंवा खरं तर धर्माची आज्ञा आहे की बा मानवा, तू सतत ध्यान आणि चिंतनामध्ये मग्न राहा आणि तुझं नेमकं स्वरूप काय आहे, तुझं जीवनात येण्याचं प्रयोजन काय आहे, देवाने तुला कशासाठी ते धाडला, हे तुझं तुला जर समजायचं असेल तर सतत तू आपल्या असणेपणाचे सर्व पदर, सर्व धागे व्यवस्थितपणे समजून घे. यालाच सारांशाने कोहमचा शोध म्हणतात. आणि ते शोधता शोधता आपणाला आपला जन्म काय कारणाने झाला, आपली स्थिती पुढे काय असणार आहे आणि आपण आपला देह ठेवताना कोणत्या अवस्थेपर्यंत जाणार, हा शोध आपला आपणाला लागू शकतो. म्हणून माणसाने खरं नेहमी ध्यान चिंतनात मग्न असावं आणि आपली स्वतःची उत्पत्ती, स्थिती आणि आपला लय काय कारणाने कोणत्या प्रसंगात कसा कसा होणार आहे याचा शोध आपल्याच ध्यान चिंतनात मग्न असताना त्याला आत्मशक्तीद्वारे लागतो आणि त्याला आपल्या जीवनाचा खराखुरा अर्थ कळतो. तसे न झाल्यास अन्यथा मानव जसा एखादा भुंगा मध सेवन करण्याच्या निमित्ताने कमळामध्ये फुलांमध्ये जातो आणि तो मध सेवन करता करता फूल बंद झालं तर त्या फुलात तो बंद होतो, फुलात तो जखडला जातो. म्हणजे मधुसेवनात असणारा भृंग खराखुरा त्या मधुसेवनाच्या अतिरेकी हव्यासापायी त्याच्या जीवनामध्ये बंदिवासात पडतो आणि तो परावलंबी बनतो. तसाच माणूस इंद्रियांच्या अधीन होऊन फसला आणि मोह शोकाला बळी पडला तर इंद्रियाधीन झालेला, इंद्रियांच्या अधीन झालेला, इंद्रियांना वश झालेला असा माणूस आधी व्याधी, आधी म्हणजे मानसिक व्यथा आणि व्याधी म्हणजे शारीरिक व्यथा याच्यात सापडतो, जराजर्जर होतो आणि शेवटी मोह शोकात फिरत फिरत खऱ्या अर्थाने जन्माला येऊन केवळ नष्ट होतो, जीवनाचा अर्थ समजून घेण्याचं काम नीट केलं नाही, आत्मशोधनाचं काम जर नीट केलं नाही तर केवळ इंद्रियाधीन असल्यामुळे मोहशोकात नष्ट होणं, पुन्हा पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा मरणं, पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा मरणं, हा चक्र नेहमी क्रम सतत फिरणाऱ्या चक्रात तो सापडतो आणि पुन्हा पुन्हा दुःख आवर्तात सापडतो. म्हणून ध्यान चिंतनामध्ये असताना माणसाला आपल्या जन्माचे, आपल्या असण्याचे आणि एकूण आपण कार्य केल्यानंतर आपल्या जाण्याचे आपलेच रहस्य आपणाला उलगडते. ते जर आपणाला उलगडले तर या संस्कृत सुभाषितामध्ये म्हटलेलं आहे, सुख क्वचित तृणसम राही तरी दुःख ते अनंत, विषय सुख क्षणकाल टिके तरी अंती हे दुःखची पदरात. तर हे अंती दुःख पदरात यायचं नसेल तर माणसाने सतत आपल्या असणेपणाचा अर्थ समजून घेणे म्हणजे ध्यान चिंतनात नित्य निरंतर असणे महत्वाचे ठरते. मेघवृष्टीमध्ये पान 113 ते 115 मध्ये हे काव्य आहे आणि आत्मोपनिषदमध्ये पान 44 ते 45 नमनपाद यामध्ये हे काव्य उद्धृत केलेले आहे. जिज्ञासूने हे काव्य पूर्णपणे वाचावे. या सुभाषिताशी संबंधित फक्त पहिली दोन कडवी येथे सांगितली आहेत. अस्तु, धन्यवाद. तेव्हा आपण सर्वांनी ध्यान चिंतन मार्गे आपल्या असणेपणाचे रहस्य शोधावे आणि हे रहस्य शोधन म्हणजेच कोहमचा शोध हे निश्चित समजावे. इतके वर्णन करून सुख ते शांत दुःख अनंत या निरूपणाचा शेवट करत आहे. हे निरूपण आपण नीट ऐकलं तर सुख शांत जरूर राहील, सुख मर्यादित जरूर राहील, परंतु दुःख अनंत आहे हे मात्र आपण आपल्या ध्यानचिंतन असण्याने ठरवू शकू. जो माणूस आपल्या असणेपणाचे नीट चिंतन करतो, त्याचा अभ्यास करतो, निधिध्यास करतो, मनन करतो, मंथन करतो, तो माणूस या आपल्या असणेपणाच्या अभ्यासात म्हणजे आपण नेमके कोण, कशासाठी जन्मलो, पुढे काय करणार आणि नेमकं आपलं गंतव्याला जाताना, नेमकं आपण आपलं देहपतन होताना आपण कोणत्या अवस्थेत आपला मृत्यू होणार हे आपल्या हातात आहे. नियती माणूस घडवू शकतो. आपल्या नियतीचे नियतकार, आपली नियती निर्मिणारे आपणच असतो. हे जर लक्षात आलं तर सुख जरूर मर्यादित राहील, परंतु अनंत दुःखाला आपण ध्यानचिंतनात राहून, आत्मशोधनात राहून अनंत दुःखाला आपण निश्चितच पूर्ण विराम देऊ शकू. म्हणून सुख जरी मर्यादित असले तरी पर्वता एवढे दुःख जे आहे ते सुद्धा आपण मर्यादित करू शकतो, केवळ आणि केवळ आपण आपल्या असणेपणाचा कोहमचा शोध घेतला तर. अस्तु, धन्यवाद. सुदिन, सुप्रभात.